शेतकऱ्यांच्या प्रयत्नांना शासनाच्या योजनांची जोड मिळाली तर कमी उत्पन्न देणारी शेतीही हळूहळू फायदेशीर ठरते. निफाड तालुक्यातल्या डोंगरगावच्या Bajarang Patale या शेतकऱ्यानं हेच दाखवून दिलं आहे. कला पदवीधर असलेल्या बजरंग यांनी वडिलोपार्जित जमिनीवर शेती करायला सुरुवात केली. मात्र वाढलेले मजुरीचे दर, मजुरांची कमी उपलब्धता यासारख्या अनेक अडचणी सामोरे येत असताना त्यांनी उन्नत शेती समृद्ध शेतकरी या अभियानाअंतर्गत ट्रॅक्टर खरेदीसाठी अर्ज केला. त्याला कृषी विभागाच्या ड्रॉमधून 1 लाखाचं अनुदान मंजूर झालं. त्याला इतर पैशांची जोड देत बजरंगनं ट्रॅक्टर खरेदी केला. त्यामुळे कामाची गती वाढली आणि खर्चाचीही बचत झाली आहे. जमिनीची मशागतही चांगली झाल्यानं उत्पादनातही वाढ झाली आहे.
मजुरांवर खर्च खूप व्हायचा व वेळेत होत नव्हतं. तोच खर्च आता कमी होऊन मला उत्पन्नही खूप होतं आणि खर्चही कमी प्रमाणात असून उत्पन्न चांगल्या प्रकारे होतं. अगोदर मला माझे शेत पूर्ण करण्यासाठी 60 ते 70 हजार खर्च येत होता. माल वाहतुकीसाठी 20-25 हजार जो खर्च येत होता तो आता माझा कमी झालेला असून माझ्या फक्त 15 ते 20 हजारात पूर्ण शेती तयार होती.